जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोची आवक सध्या खूपच कमी झालेली पाहायला मिळते. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक अवघी अडीच ते तीन हजार क्रेटची झाल्याचं पाहायला मिळालं. चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गावठी टोमॅटो म्हणजे साऊ या व्हरायटीला सव्वा तीनशे ते सव्वा चारशे रुपयाचा बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर इतर ज्या व्हरायटी आहेत म्हणजे मेघदूत आहे, आर्यमान आहे, या ज्या व्हरायटी आहेत या व्हरायटीला सव्वा दोनशे ते सव्वा तीनशे रुपयाचा बाजारभाव मिळाला. जी गावठी टोमॅटो आहेत त्याला सव्वा चारशे साडेचारशेपर्यंतचा बाजारभाव मिळाला. आवक मात्र खूपच घटलेली आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक खूपच कमी झालेली आहे. बाजारभाव थोडेसे वाढलेले पाहायला मिळत आहेत. साऊ या गावठी टोमॅटोला सव्वा चारशे, एखादा वकल चारशे पन्नासने देखील गेलेला आहे. त्याचबरोबर जी संकरित व्हरायटी आहे म्हणजे मेघदूत, आर्यमान, एकशे आठ ह्या ज्या व्हरायटी आहेत यांना बाजारभाव सव्वा दोनशे, अडीचशे, पावणे तीनशे, तीनशे, तीनशे पंचवीसपर्यंतचा देखील बाजारभाव मिळालेला आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळत असतो अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा असते. त्यामुळे या ठिकाणी शेतकरी दूरवरनं टोमॅटो विक्री करायला घेऊन येत असतात. परंतु सध्या टोमॅटोची आवक कमालीची घटलेली पाहायला मिळते आणि बाजारभाव थोडेसे वाढलेले पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा सांगतो, पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गावठी टोमॅटो म्हणजे साऊ या टोमॅटो व्हरायटीला चारशे ते सव्वा चारशे रुपयाचा बाजारभाव मिळाला आणि ज्या संकरित व्हरायटी आहेत म्हणजे मेघदूत आहे, आर्यमान आहे, त्याचबरोबर इतर ज्या व्हरायटी आहेत यांना बाजारभाव कमी मिळतोय म्हणजे दोनशे, सव्वा दोनशे, सव्वा तीनशे. अर्थात हे बाजार पन्नास रुपयांनी वाढलेले पाहायला मिळतात. आवक घटली, बाजार वाढतील असं व्यापारी बांधव सांगतायत. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. यंदाच्या वर्षी शेतकरी प्रचंड आदबट्ट्यामध्ये आहे. शेतकऱ्याच्या टोमॅटोचे पैसे होत नाही आणि कुठल्याच मालाचे पैसे होत नसल्यामुळे शेतकरी प्रचंड नाराजी व्यक्त करतोय. टोमॅटोची आवक अत्यल्प आहे. बाजारभाव साऊ व्हरायटीला चारशे सव्वा चारशे रुपयाचा बाजारभाव आहे आणि इतर व्हरायटीला मात्र बाजारभाव खूप कमी आहेत. दीडशे, दोनशे, पावणे दोनशे रुपयाचा जर बाजारभाव मिळाला तर शेतकऱ्यांनी तोडणी वाहतुकीचा खर्च कसा करायचा, हा खर्च कसा भागवायचा, आपल्या कुटुंबातील सदस्यांना कसा खर्च करायचा असा प्रश्न आहे. यंदाची दिवाळी टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांची प्रचंड अडचणीची गेलेली आहे. आपण शेतकऱ्याला म्हणतो बळीराजा या जगाचा पोशिंदा, परंतु हा जगाचा पोशिंदा यंदाच्या वर्षी भिकेला लागलेला आहे अशीच म्हणायची पाळी आलेली आहे. सरकारसुद्धा या शेतकऱ्यांसंदर्भामध्ये योग्य उपाययोजना करत नाही. सध्या कांद्याची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे. मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे लोकांनी कांदे बराखीमध्ये साठवले आणि पाऊस सतत असल्यामुळं ती बराखी ओपन करता आली नाही. आता शेतकऱ्यांनी त्या बराखीमधले कांदे काढलेले आहेत, त्यातले निम्म्याहून अधिक कांदे सडलेले आहेत. अक्षरशः हे सगळे कांदे फेकून द्यावे लागत आहेत. टोमॅटोचे चार पैसे होतील अशी बळीराजाला अपेक्षा असते, परंतु यंदाच्या वर्षी टोमॅटोला बाजारभाव फारसा नसल्यामुळं शेतकरी आतबट्ट्यामध्ये आहे. टोमॅटोला होणारा खर्च, महागडी औषधं, महागडी खतं, एवढा सगळा खर्च करायचा आणि जर बाजारभाव नाही मिळाला तर मात्र शेतकऱ्याची मोठी चिंता वाढते. आपल्या कुटुंबातील सदस्यांना, कच्च्या बच्चांना कसं जगवायचं, शेतकऱ्याला दुसरा कुठलाच आधार नसतो. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांचा दुवा घ्या. भले तुम्हाला नफा थोडा कमी झाला तरी चालेल, परंतु शेतकऱ्याला आतबट्ट्यात घालू नका अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.